बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 2 दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर असणार आहेत. 8 ऑक्टोबर रोजी नवी मुंबई विमानतळ आणि मुंबई मेट्रो 3 तसंच इतर काही विविध विकास कामांचा शुभारंभ त्यांच्या हस्ते होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 8 ऑक्टोबर रोजी रात्री राजभवनला वास्तव्याला असणार आहेत. तर दुसऱ्या दिवशी पंतप्रधान मोदी दरवर्षी पार पडणाऱ्या ग्लोबल फिनटेक फेस्टिवल 2025ला उपस्थित राहतील. ब्रिटनचे पंतप्रधान कियर स्टारमर यांची देखील ग्लोबल फिनटेक फेस्टला उपस्थिती असणार आहे. बीकेसीमधील जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये ग्लोबल फिनटेक फेस्टिवल पार पडणार आहे आणि यावेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित असणार आहेत. तर 2 दिवसांचा त्यांचा हा मुंबईचा दौरा. 8 ऑक्टोबर रोजी नवी मुंबई विमानतळ, मुंबई मेट्रो 3 आणि इतर काही विविध विकास कामांचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार उपनवर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तुषार.
प्राजक्ता, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा 2 दिवसीय धावपळीचा जरी दौरा असला तरी या दौऱ्यामुळे विविध विकास प्रकल्पांचं आपल्याला ते उद्घाटन करताना पाहायला मिळणार आहे. नवी मुंबई विमानतळाकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं की नेमकं नवी मुंबई विमानतळाचं इनॉग्रेशन कधी होणार, तर आता तारीख कन्फर्म झालेली आहे. 8 तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आपल्याला नवी मुंबई विमानतळ आणि मुंबई मेट्रो 3 या दोन विविध विकास कामांचा शुभारंभ होताना पाहायला मिळणार आहे. 8 ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी वास्तव्यास मुंबईमध्ये असणार आहेत, राजभवन या ठिकाणी. त्या ठिकाणी काही त्यांच्या बैठका देखील पार पडताना पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी दरवर्षी पार पडणाऱ्या ग्लोबल फिनटेक फेस्टिवलला उपस्थित राहणार आहे. या ठिकाणी ब्रिटनचे पंतप्रधान कियर स्टार्मर देखील यांची प्रमुख उपस्थिती असणार. त्यामुळे पंतप्रधानांच्या 2 दिवसीय दौऱ्यामध्ये एक फेस्टिवल असणार आहे, तर दोन प्रमुख विकास प्रकल्पांचं आपल्याला उद्घाटन होताना पाहायला मिळणार आहे. हे दोन्ही प्रकल्प, एक मेट्रो 3 मुंबईकरांच्या दृष्टिकोनातून महत्वपूर्ण असा प्रकल्प आहे, तर दुसरीकडे नवी मुंबई विमानतळ हा महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातला सर्वात मोठा असा प्रकल्प आहे. त्यामुळे याचं उद्घाटन कधी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. अखेर तारीख 8 आता या ठिकाणी पंतप्रधान मोदींनी आता फायनल केल्याचं पाहायला मिळत आहे.
बरं तुषार, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. मराठा आरक्षणाच्या